3, 2, 1.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मसाला भेंडी कशी बनवायची. पहा, त्यासाठी आपण अशी उभी भेंडी चिरून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे एक कढई गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये आपण एक पळी तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडीशी मोहरी आणि जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंग टाकून झाल्यानंतर आपण इथे मी 7-8 लसूण बारीक कट करून घेतलेले आहेत पहा. आणि आता आपण ही लसूण जी टाकली आहे ती छान गोल्डन ब्राउनिश करून घ्यायची आहे. पहा, लसूण आपली गोल्डन ब्राउनिश झालेली आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे बेडगी मिरची पावडर आपण यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि लगेचच आपली जी भेंडी आपण चिरलेली आहे ती टाकायची आहे. आता भेंडी यामध्ये टाकून झाल्यानंतर आपण छान परतवून घ्यायचं आहे पहा. आता याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा आपण ही भेंडी परतवायची आहे. त्यानंतर 1 चमचा मॅगी मसाला टाकायचा. मसाला टाकून झाल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि पुन्हा आपण भेंडी छान परतवून घ्यायची आहे. पहा, अशा पद्धतीने आपण भेंडी परतवायची आहे. भेंडी परतवून झाल्यावर नंतर आपण यामध्ये 2 कोकम टाकायचे आहेत आणि पुन्हा आपली भेंडी परतवायची आहे. आता यावरती आपण एक 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि वाफेवर भेंडी शिजवायची आहे. पहा, आपण आता भेंडी शिजवून घेतलेली आहे वाफेवरती. तुम्ही पाहू शकता आपली भेंडी आता ऑलमोस्ट झालेली आहे, शिजली आहे. तर आपली ही जी मसाला भेंडी आहे ती तयार झालेली आहे. पहा, आता यावरती कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा एकदा परतवायची आणि आपण आता भेंडी रेडी आहे, सर्व करायला घेऊ शकतो. पहा, अगदी झटपट आणि 5 ते 5 मिनिटांमध्ये बनणारी आपली ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि हो, जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, अगदीच झटपट आणि 5 मिनिटात बनणारी मसाला भेंडी आहे. तुम्ही पाहू शकता की ती अगदी 5च मिनिटात झाली आहे. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. Bye bye.